मित्रो, आज 9 मार्च. राजकारण्यांसाठी पुढचे 3 दिवस अत्यंत कसोटीचे ठरणार आहेत. क्रुशियल म्हणतो ना आपण, तसे क्रुशियल ठरणार आहेत. कारण याच 3 दिवसात जवळपास युत्या आघाड्यांचं जे तळ्यात मळ्यात जे आहे ते कायमचं संपेल आणि कुठल्या तरी ठोस मुद्द्यांवर त्यांना यावंच लागेल. कारण या 3 दिवसात जागा वाटपाचा तिढा सोडवून उमेदवार ठरवावे लागणार आहेत, किंबहुना ठरलेले उमेदवार घोषित करावे लागणार आहेत. या 3 दिवसांच्या घालमेली आधी जवळपास महिनाभर महाराष्ट्रात तथाकथित वरिष्ठ, ज्येष्ठ आणि नामवंत पत्रकारांची एक भुरटी टोळी, स्वयंघोषित पत्रकारांची भुरटी टोळी कार्यरत झालेली आहे. त्यातले अनेक कलाकार इच्छुक उमेदवारांच्या खिसा पाकिटावर हात साफ करताना दिसत आहेत. मी जसं शीर्षकात लिहिलं आहे की 5 करोड, होय, एवढा रेट सांगून भाजपासारख्या शिस्तबद्ध आणि चारित्र्यवान पक्षाचं तिकीट हे लोक विकण्याचा दावा करत फिरतायत, हे दुर्दैवी आहे. माझ्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की यातून भारतीय जनता पक्षाच्या प्रतिमाभंजनाचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला आळा बसावा आणि अनावधानाने सत्तेच्या लालसेपोटी किंवा राजकारणात सत्तापदाची लॉटरी लागावी यासाठी प्रयत्नशील असलेले धनदांडगे किंवा सामान्य कार्यकर्तेही या गोल्डन गँगच्या तावडीत सापडून आपलं घरदार विकून बसू नयेत, देशोधडीला लागू नयेत. तर मित्रो, राजकारणाच्या अंधाऱ्या गल्लीत दबा धरून बसलेले बुरटे कधी कोणाच्या गळ्याला सुरा लावतील आणि त्यांचं खिसा पाकिट साफ करतील याचा नियम नाही. त्यांना सावध करण्यासाठी बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. विदर्भातल्या एका पुढाऱ्याच्या नातेवाईकाचा मला परवा फोन आला. अर्थात हा पुढारी भारतीय जनता पक्षाशीच संबंधित आहे. बरं, या पुढाऱ्याशी माझी थेट ओळख नाही, ते माझे व्हिडिओ बघतात त्यामुळे ते मला ओळखतात असं त्याच्या त्या नातेवाईकानंच मला सांगितलं. पण हे पुढारी एक दोनदा मला मंत्रालय परिसरात किंवा भाजप प्रदेश कार्यालयाच्या परिसरात दिसले होते. अगदी 2 फुटावर एका पत्रकाराशी बोलत उभे असताना मी बाजूलाच होतो, पण त्यांनी मला ओळखलं नसावं बहुतेक. मीही स्वतःहून माझी ओळख द्यायला पुढे गेलो नाही, जातही नाही, मला ती सवयही नाही. पण या नातेवाईकाचं काम जे होतं ते ऐकल्यावर मात्र मी चक्रावलो. त्यांना आधी मला विचारलं, सर तुम्ही आयफोन वापरता का? मी म्हटलं हो. तर मग तसं तो म्हणाला की सर मी तुम्हाला 10 मिनिटात फेस टाईमवर कॉल करू का? म्हटलं करा. म्हटलं त्याआधी म्हटलं नॉर्मल कॉलवर बोला, काय एवढं खाजगी आहे? तर ते म्हणे कामच तसं आहे, मी फेस टाईमवर बोलतो. 10 मिनिटांच्या आत त्या गृहस्थांचा फेस टाईम कॉल आला, मी उचलला.
त्यांनी मला समोरून विचारलं की सर, तुम्ही अमुक अमुक नावाच्या एका ज्येष्ठ पत्रकाराला ओळखता का? त्यांनी जे नाव सांगितलं घेतलं त्या पत्रकाराला मी ओळखत होतो. म्हटलं हो ओळखतो की, काही काम आहे का त्यांच्याकडे? तर ते म्हणाले की काम तर ते पत्रकार महोदय आमचं करू राहिले की राव, भाजपाची लोकसभेसाठीची एका मतदारसंघातली उमेदवारी हे पत्रकार महाशय 5 करोडला देतो असं सांगून एकाला नाही तर 3-3 लोकांना गोळ लावून गेले. मतदारसंघ 1, इच्छुक उमेदवार 3, त्यातल्या एकालाच त्यांनी 5 करोडमध्ये तिकीट मिळवून दिलं आहे. आता ते फक्त जाहीर व्हायचं आहे, एवढंच बाकी आहे. अशी बोंबाबोंब सुरू आहे एका बाजूला, आणि दुसरे 2 त्या पहिल्यानं 5 करोड दिल्याचा ढिंडोरा पिटत गावभर फिरत आहेत. हे सगळं आतल्यात होतंय बरं का, बाहेर जनसामान्यांपर्यंत यातलं काहीच येत नसतं. तिकीट विक्रीचा असा घोडेबाजार दर 5 वर्षांनी होत असतो. पण यंदा काय झालंय, यूट्यूबचा बाजार गरम आहे. अनेक प्युअर धंदेवाईक मॅन्युप्युलेटर लोक स्वतःचं यूट्यूब चॅनल काढून 8-10 मिनिटांचा एक व्हिडिओ करून संबंधितांना पाठवतात, आपली कामं करून घेतात. त्यांच्या चॅनल्सना जनाधार कवडीचाही नाही आहे. आज आमच्या चॅनलच्या जे भाऊंचे 7-7.25 लाख सबस्क्रायबर्स आहेत, आपण 5 लाखाकडे चाललो आहे. सुशील कुलकर्णींचे जवळपास 4.75 लाखाच्या आसपास आहेत. तर हा एवढा मोठा जो काही जनाधार आहे ना आमच्या मागे, पण यांना कवडीचाही जनाधार नाही. म्हणजे अगदी तुरळक 10-12 हजाराच्या पुढे यांची गाडी गेलेली नाही आहे, सबस्क्रायबर बेसचं म्हणतोय. पण तरीही या यूट्यूबर्सना जी किंमत मंत्रालय परिसरात आहे किंवा मंत्र्यांच्या दालनात आहे किंवा अनेक राजकीय पक्षांच्या, मी सगळ्या पक्षांची नावं घेईन त्यामध्ये, अगदी शिंदेच्या शिवसेनेपासून उबाठा, भाजपा, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या सगळ्या पक्षांमध्ये यांचा जो शिक्का चालतो ना, म्हणजे हे गेल्यानंतर ज्या पद्धतीने ते पदाधिकारी रिॲक्ट होतात, ज्या पद्धतीनं हे कोणी सर्वज्ञानी आणि सर्वसंचारी नारद मुनी कसे होते तसा कोणी नारदच आलाय या पद्धतीनं त्यांची आवभगत होते, हे मी माझ्या डोळ्याने पाहिले. आणि मला त्यांची असूया वाटत नाही किंवा काही कमीपणा वाटत नाही की अरे आम्ही एवढे, आमच्या मागे एवढे सबस्क्रायबर बेस असताना किंवा आम्ही एवढे लोकप्रिय असताना आम्हाला काळं कुत्रं ओळखत नाही आणि यांची किती मोठी चर्चा आहे. तर तसा प्रकार नाही आहे, तसा मी तो विचार करतही नाही, कारण मी तेवढा खुजा बुद्धीचा नाही आहे. मला आश्चर्य वाटतं लोकांचं की तुम्ही बुद्धी वापरणं, तारतम्य बाळगणं याचा कुठेतरी तुम्ही विचार करा की आज ज्यांना इन्फ्लुएन्सर्स म्हणतात किंवा ज्यांचा इन्फ्लुएन्स खरोखरच जनसामान्यांवर पडतो, तो इन्फ्लुएन्स किती मोठा आहे. म्हणजे आज जर आमच्या व्हिडिओंच्या व्ह्यूजची संख्या, आमचे व्ह्यूज जे करोडोमध्ये आहेत, आमचे सबस्क्रायबर जे लाखांमध्ये आहेत, याची जर तुम्ही दखल घेतली तर आज खरोखरच आमच्या बोलण्याचा, आमच्या व्हिडिओचा जो परिणाम आहे तो समाजावरती पडत असतो, त्याचा इम्पॅक्ट होतो, त्यातून बऱ्याच लोकांची मतं परिवर्तित होतात, मतं बनतात असं लोक सांगतात. हे माझं म्हणणं नाही आहे, लोक सांगतात. पण ज्या पद्धतीनं हे जे काही स्वयंघोषित भुरटे लोक आहेत, ज्यांचे विषय कधी लोकांच्या प्रश्नांशी संबंधित नसतात, खरं राजकीय गणित मांडलेलं नसतं, जे आम्ही वाचतो, अभ्यास करतो, अनेकांशी बोलतो आणि मग त्यावरून आम्ही काही अंदाज बांधून आमचे व्हिडिओज करतो, तर तसंही नाही. हे असे काहीतरी हवेत कुणाचं तरी नरेटिव्ह घ्यायचं, त्याच्याकडून काहीतरी पैसे घ्यायचे आणि ते मग ते सेट करण्यासाठी तो व्हिडिओ करायचा. हे आणि अनेक म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी बऱ्याचदा हे लोक व्हिडिओज करत असतात. ही एक गँग आहे. या गँगमधलेच काही लोक जे काही मोरके आहेत ना, त्यांच्याकडून या पद्धतीचा हा जो घोडेबाजार सुरू आहे, तिकीट विक्रीचा, तिकीट खरेदीचा. मी जसं म्हणालो, यांना जनाधार कवडीचाही नाही, पण यांचं वजन मंत्रालयात, सचिवांमध्ये, IAS cadre, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कमालीचं असतं. त्याचा फायदा उचलत ते लोक असले हे गोरखधंदे राजरोसपणे करत असतात. दुनियेत पैसे कमावण्याचे असंख्य मार्ग आहेत. ज्याला जो सुचतो, सोपा वाटतो, ज्यात जो माहीर असतो, जो ज्याला करता येतो त्या मार्गाने पैसा कमावतो. दीड एक दशकांपूर्वी प्रिंट मीडियातले आम्ही पत्रकार आमच्या सभोवताली पाहायचो, तेव्हा तर ज्युनियर होतो आम्ही, पण आम्ही डेस्कवर खरडेगाशी करत असताना, पानं लावत असताना आमचे सो कॉल्ड वरिष्ठ कसे मंत्रालयातल्या त्यांच्या कनेक्शनचा वापर करून सहलीला जायचे, शासकीय विश्रामगृह बुक करून घ्यायचे फुकटात, तिथल्या मंत्र्यांची किंवा आमदाराची गाडी यांच्या दिमतीला यायची, परत तिथून परतताना संत्री, द्राक्ष, केळी, गहू, ज्वारी, बाजरी काही तिकडचं जे फेमस असेल ते ठासून भरून घेऊन यायचे फुकटात. ही चंगळ तेव्हाही मला भ्रष्टाचारच वाटायचा एक प्रकारचा. पण आज डिजिटल युगात हाच भ्रष्ट आचार आता 5 करोडचा झाला आहे. मित्रो, जे कोणी असतील इच्छुक आणि माझा हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना माझं हेच सांगणं आहे की निवडणुकीचं तिकीट विकत मिळतं हे खरं असलं तरी तो व्यवहार हा शक्यतो एकाधिकारशाहीवाल्या राजकीय पक्षांमध्ये होतो. कुठले पक्ष ते तुम्ही ओळखा. जिथे एखादा परिवार होल अँड सोल असतो, पक्षाचा मालक असतो, किंवा जिथे एकटा माणूस हा पक्ष चालवत असतो, पक्षाचे निर्णय घेत असतो, त्या एकट्याच्याच हातात असतं की कोणाला काय द्यायचं आणि कोणाकडून काय घ्यायचं. त्या व्यवस्थेतच हा खरेदी विक्रीचा व्यवहार होत असतो. भारतीय जनता पक्ष हा तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यांपासून सुरू होतो आणि राष्ट्रीय अध्यक्षांपर्यंत येऊन थांबतो. मधल्यामध्ये अनेक कार्यकारिण्या, अनेक नेते, ते पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, मंत्री, महामंत्री, मंडल अध्यक्ष, ते वरपर्यंत असंख्य व्यवस्थेतून हा पक्ष उभा राहतो. इथं एखादा उमेदवार निवडणे सोपं काम नाही आहे. मोठ्या प्रक्रियेतून हे सारं घडत असतं. अनेकांची नावं येतात, त्यांचे अहवाल तपासले जातात. मतदारसंघात अनेक अनोळखी निरीक्षक आपलं काम गुपचूप करत असतात, त्यांचा एक गुप्त अहवाल जातो. रँडम सर्वे केले जातात काही कंपन्यांकडून, काही ज्येष्ठांचे सल्ले घेतले जातात, त्यावरही एक रिपोर्ट बनतो आणि मग वर केंद्रात बसलेली कमिटी त्यांच्या स्वतंत्र यंत्रणेनं दिलेल्या माहितीशी, म्हणजे त्यांचाही एक सर्वे, एक रिपोर्ट येतो, त्या माहितीशी अहवाल तपासून मग त्यातल्या एका नावावर शिक्कामोर्तब करते ही कमिटी. प्रचंड किचकट प्रक्रिया पार पाडल्यानंतर उमेदवारी ठरते. मग हे जे भुरटे पत्रकार आहेत, स्वयंघोषित पत्रकार आहेत, जे 5 करोड घेऊन तिकीट आणून देतात, ते हे सगळं कसं काय बरं मॅनेज करत असतील? केवढी मोठी प्रक्रिया असते ना. मग यात 5 करोड कुणाकुणाला वाटत असतील, कुणाकुणाला देत असतील, मग यांच्या खिशात काय जाणार आहे? मला विचाराल तर सिम्पली इम्पॉसिबल. मग हा काय झोल आहे 5 करोडचा? तर हा जुगार आहे. मी सांगतो, हा जुगार आहे, प्युअरली गॅम्बलिंग. 3 संभाव्य लोकांकडून पैसे घ्यायचे आणि त्यातलं एकाचं जरी या प्रोसेसमधून काम झालं तर त्याला सांगायचं मीच केलं तुझं काम. बरं, हा तुक्का नेहमीच लागेल असंही नाही आहे, पण हे पैसे बऱ्याचदा परत करताना पूर्ण 5 करोड परत केले जात नाहीत. या साहेबाला 20 दिले, वर दिल्लीत 50 पाठवलेत, ते काय परत देत नाहीत, आता तुला पाहिजेत तर जा तू त्यांच्याकडे माग, असंही सांगितलं जातं. अशी अनेक उदाहरणं मी माझ्या डोळ्यानं पाहिलेली आहेत यापूर्वी. आणि चोरीचा मामला असतो हा, त्यामुळं कोणी 25-50 गेले तरी बबरा नको म्हणून गप्प बसतात. या भुरट्या पत्रकारांचं दोन्हीकडून चांग भलं होत असतं. आता हे लोक कमावतायत आणि आम्हाला काहीच मिळत नाही म्हणून आमच्या पोटात दुखतंय असं काही नाही आहे. तर या प्रकारामुळं भारतीय जनता पक्षासारख्या एका राष्ट्रीय पक्षाचं नाव खराब होतंय. खालचे वरचे असे अनेक पदाधिकारी ज्यांना आपल्या नावानं कोणी करोडोंचा बाजार करतंय हे माहीत देखील नाही आहे, त्यांचं नाव, त्यांची प्रतिमा डागाळली जाते, याचं वाईट वाटते मला. आणि हा जो गौप्यस्फोट मी आज जाहीररित्या करतोय त्याबद्दल पक्षातल्या लोकांना अजिबातच माहिती नसेल असं मला तरी वाटत नाही. अनेक गुलछबू नेते या भुरट्यांच्या नादाला लागलेले आहेत, ज्यांच्या मदतीनं हे भुरटे स्वतःला या घोडेबाजारात एक दलाल म्हणून सिद्ध करू शकलेले आहेत, एस्टॅब्लिश करू शकलेले आहेत. या नेत्यांच्या खांद्यावर हात टाकून काढलेला एक फोटो यांच्या जाहिरातीसाठी पुरेसा असतो, किंवा यातल्या एखाद्यासोबत जेवण करतानाचा कुठल्या तरी हॉटेलातला फोटो, म्हणजे बघा माझे आणि साहेबाचे अगदी घरच्यासारखे संबंध आहेत हे दाखवायला पुरेसे असतं. तेव्हा तिकिटासाठी जीवाची घालमेल करून घेणाऱ्या इच्छुकांना माझी नम्र विनंती आहे, नम्र विनंती आहे की उघडा डोळे आणि बघा नीट. एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षात असा हीन पातळीचा भ्रष्टाचार अशक्य आहे. तेव्हा या भुरट्या चोरांच्या भूलतापांना बळी पडू नका. दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाओ. 5 करोड काय 25 करोड दिलेत तरी भारतीय जनता पक्षाचं तिकीट विकत मिळत नाही. कुणी विकत घेतलं असेल तर त्यांनी या व्यासपीठावर यावं आणि माझा दावा खोटा आहे हे सिद्ध करून दाखवावं. माझं चॅलेंज आहे तुम्हाला.
खरंच चॅलेंज आहे. तर मित्र, या भुरट्या स्वयंघोषित पत्रकारांच्या दलाल टोळीपासून सावध राहा, एवढंच मला सांगायचं होतं. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.